आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव याचा भाग 12वा. साधक हो, एक सांगायचं होतं. काल जी आपण आठवण ऐकली श्री दादा आंबेरकर यांची, पुस्तकात चुकीचं छापलं गेलं असल्याकारणानं, म्हणजे माझ्याकडच्या त्यांचं आडनाव आंबरेकर असं मी वाचलं तर ते चुकीचं आहे. त्यांचं खरं आडनाव श्री दादा आंबेरकर, मालवण वॉच कंपनी, रत्नागिरी असं आहे. असो, आजच्या भागात आपण 3 सद्भक्तांच्या आठवणींचं वाचन ऐकणार आहोत. सुरुवातीला कीर्तनकार शंकर आत्माराम पटवर्धन बुवा, मुक्काम पोस्ट जानसी इथले राहणारे, यांनी लिहिलेली आठवण ऐकूया. श्री ज्ञानेश्वर माऊली समर्थ, 16 ऑक्टोबर 1964. सुमारे 2 वर्षांपूर्वी वालावल येथील श्री नारायण मंदिरात कीर्तन सुरू असता श्री दादा गावकर यांनी स्वामींची अभंग ज्ञानेश्वरी मला वाचण्याकरता दिली. पुस्तक उघडताच तैसे सत्य मृदू मोजके रसाळ शब्द ते कल्लोळ अमृताचे ही ओळ पाहून ग्रंथकर्त्यांनाच भेटण्याची तीव्र तळमळ लागली. योगायोगानं गेल्या महिन्यात पावस इथं गेलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि श्री सद्गुरू गुलाबरावांनाच भेटलो असं वाटून अत्यंत समाधान झालं. श्री नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं पुन्हा दर्शनाचा लाभ सतत 10 दिवस मिळाला. तैसे सत्य मृदू हे अभंग ज्ञानेश्वरीत तद्बोल, वाचुनी दर्शन घ्यावे ऐसा उमटे मनी ठसा खोल. पुढती अभंग गाथा वाचुनी संपूर्ण हो समाधान, पावस येथे येता वाटे म्या पाहिलेच माधान. माधान म्हणजे श्री गुलाबराव महाराजांचं जन्मस्थान. दिधला प्रसाद प्रेमे ग्रंथाचा लाभ दिव्य आनंद, आशीर्वाद मिळाला सोहम ऐसाच लागू दे छंद. आर्यावाक सुमनेही प्रेमाने वाहताच गुरुचरणी, श्री गुरु गुलाब स्मरणी पावे आता विरामही झरणी.
कीर्तनकार शंकर आत्माराम पटवर्धन बुवा यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकलीत. आता यानंतर पाथरडचे श्री हरी विठ्ठल कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकूया. 19 ऑगस्ट 1963. सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांचं चरित्र पुष्कळ दिवस ऐकत होतो, पण जाण्याचा योग येईना. तो आकस्मिक 9 डिसेंबर 1955 रोजी घडून आला. श्री क्षेत्र आळंदीस ज्ञानेश्वर माऊली 3-4 वर्ष या जीवास नेत होती, पण आज श्री स्वामींकडे येण्याचा योग संभवनीय आज्ञा श्री माऊलीचीच झाल्यावरून श्री स्वामीचरणी मस्तक ठेवताच श्री सगुणरूपी ज्ञानेश्वरांचंच दर्शन घेत आहे अशा आनंद उर्मीनच मिठी घातली. ते सुख अवर्णनीय होय. ते लिहिण्यास मी असमर्थ आहे. त्या वेळेपासून आळंदीस जाण्याचा नेम श्री स्वामीचरणीच अर्पण होत आहे. श्री स्वामींनी ज्ञानेश्वरी नित्यपाठाचं पुस्तक प्रसाद म्हणून दिलं, मग काय अधिक उल्हास. दसरा दिवाळीचा दिवस, यथेष्ट भोजन प्रसाद असो. पुढे याच वर्षी श्रीभक्त विजय ग्रंथ वाचण्याची स्फूर्ती झाली आणि वाचण्यास लागलो. श्री स्वामींनी संजीवनी गाथा प्रसाद दिला होता. त्यातील अभंग कागा माझा तुझ न कळवळा उदारा दयाळा पांडुरंगा हा पुरा म्हणून झाला आणि थोडी स्तब्धता आली. नंतर वाक्य लिहिण्यास सुरुवात. ते पद गुरुचरण लक्षिताची भान हरपले, शुद्ध सत्वतेची पुढे उभे राहिले, जाणीव तव देती मना करी उपासना, तत्सिद्ध भावने तुझ्या पुरती कामना, न करी खेद मनी गुरुकृपा तुझवरी, सत्यवचन जाण हे म्हणे तव हरी. हे भावनोर्मितच लिहिलं गेलं. असो, त्या कालापासून आज पावेतो सुखदुःख या शब्दाचा भ्रम काहीच संभवत नाही. सदा संत वचनांवर तरंगत असणं. असो, श्री अभंग ज्ञानेश्वरी, श्री गीता तत्वसार, श्री चांगदेव पासष्टी आणि अमृतधारा हे सर्व ग्रंथ सोपे मराठी भाषेत लिहिणारी ही श्री ज्ञानेश्वर माऊलीचाच प्रत्यक्ष अवतार सगुण विभूती धर्मरक्षणासाठी अवतीर्ण झालेली आहे असं स्वानुभव सिद्ध होतं.
पाथरटचे श्री हरिविठ्ठल कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली आणि आता ही तिसरी आठवण भातगावचे श्री गणेश सखाराम तथा आबा करमरकर यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन. एक दीड वर्षांपूर्वी पावस इथं एक परमार्थ मार्गातील अधिकारी पुरुष स्वरूपानंद म्हणून आहेत असं माझ्या एका मित्रानं सांगितल्यावरून मी तिथं गेलो. मी एक त्याच मार्गातील साधक अवस्थेत असल्यामुळं त्यांचं अर्थातच भावनापूर्ण अंतःकरणानं दर्शन घेतलं. माझी इच्छा काय आहे हे न सांगताच त्यांनी जाणलं. लगेच त्यांनी आपलं कपाट उघडून दासबोध काढला आणि माझ्या अपेक्षित प्रश्नाचं उत्तर त्यांनी न बोलताच माझ्यापुढे ठेवलं. ते वाचून माझं मन आनंदातिशयानं प्रफुल्लित झालं. त्यांनी मला निरतिशय प्रेमानं अजपाजपाचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि तसं माझ्याकडून करूनही घेतलं. ही दुसऱ्याच्या मनातील जाणण्याची शक्ती पाहून धन्यता वाटली. ही शक्ती परमेश्वरानं आम्हासही द्यावी अशी परमेश्वराची प्रार्थना केली. अशा सत्पुरुषाचं सान्निध्य असावं असं कोणास वाटणार नाही. गणेश सखाराम तथा आबा करमरकर भातगावचे यांनी लिहिलेली आठवण आपण ऐकली. आज इथेच थांबूया. उद्याच्या भागात आपण या ग्रंथाचे लेखक आदरणीय स्वामी भक्त रा.य. परांजपे यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.